कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगाव सर्व ग्रामीण भागातील शेतकरी यांच्या भेटीला रविकांत तुपकर यांचे वडील आणि काका शेतकरी यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी गावागावात जात आहेत. काल बुलढाणामध्ये रेकॉर्ड ब्रेक गर्दीच्या साक्षीनं दाखल केला लोकसभा उमेदवारीचा नामांकन अर्ज. रविकांत तुपकर यांच्या पाठीमागे बुलढाणा जिल्ह्यातील लाखो शेतकरी आणि नवयुवक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कारण शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र मेहनत करणारा खरा शेतकरी पुत्र म्हणजे रविकांत तुपकर. यांनी अनेक लढे यशस्वी केलेत आणि बुलढाणा जिल्ह्यातील सर्व शेतकरी यांनी कोणतेही पद किंवा काही नसताना शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी तत्पर असणारा सामान्य कुटुंबातील खरा भूमिपुत्र म्हणजे रविकांत तुपकर. त्यांनी शेतकरी यांच्या आडसुलाला वाचा फोडून मुंबईमध्ये आडसूळ ओढला. त्यामुळे शेतकरी यांच्या खात्यात पैसा ट्रान्सफर झाले. अनेक वेळा शेतकरी यांच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतो. त्यामुळे सर्वप्रथम बेलगाव येथील रविकांत तुपकर यांचे वडील आणि कार्यकर्ते शेतकरी नागरिक यांच्याशी झालेली बातचीत शेतकरी आक्रमक भूमिकेत बघायला मिळाले. आम्हाला न्याय देण्यासाठी रविकांत तुपकर यांचा मोठा पुढाकार असतो. आम्ही त्यांच्याशिवाय कोणालाही मतदान करणार नाही आणि अशा सामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्र याला प्रचार करण्याचं काम नाही. आम्ही मोठ्या संख्येने निवडून देऊ असं शेतकरी ग्रामीण भागातील आक्रमक भूमिकेत बघायला मिळाले.
म्हटलं मगाशी तुम्ही, एक मिनिट, मगाशी काय म्हटलं तुम्ही आता ते परत म्हणा. काय म्हटलं तुम्ही प्रचार काय म्हटले तुम्ही आता? तुम्ही आता काय म्हटले ते परत सांगा मला. काय म्हटलं तुम्ही, मी ऐकलं नाही.
हा, यावेळेस तुपकर साहेबाचं काम होणार, टेप करून घ्या आणि कोण माय चला त्याला ऐकू द्या. यावेळेस आम्हाला तुपकर साहेबाचं काम करायचं, यावेळेस तुपकर साहेब निघणार.
आणि प्रचार कोण करणार?
पण प्रचार तुम्हाला करायचंच काम नाही कोणाले. जेवढं जास्त प्रचार करसाल एवढी जनता दूर जाते. जनता समजते आपल्या चुत्या बनवायसाठी जास्त दांगडो करावं लागते.
रविकांतचा प्रचार करायचं कामच नाही.
नाही, पण तुपकर साहेबांचं काम करणार लोक.
तुपकर साहेबांचा विजय.
आपल्याला आपली रेस मोठी करायची, कोणावर टीका करून आपल्याला पुढे जायचंच नाही. हा बदमाशी म्हणून आम्हाला निवडून द्या असं म्हणायचं नाही आपल्याला. आम्ही चांगले आहे की नाही आम्हाला सांगा. कोण्या जातीचा प्रश्न नाही, कोण्या पक्षाचा प्रश्न नाही. उलट आता आपल्याला बरेच लोक काय म्हणतात, कोणाच्या पक्षाचा पाठिंबा घ्यायला पाहिजे. उदाहरणार्थ तुम्ही समजा शरद पवारच्या पक्षाचा पाठिंबा भेटला, अजित पवार गटाने दिले असते तुम्हाला मतं, शिंदेच्या गटाने दिले असते का मतं? आता आपल्याला सगळ्या पक्षाची मतं मिळणार आहे.
अपक्ष मतदार तसं कोणतंच नाही बा.
आणि हे जर तुम्ही निवडून आले, मी तुम्ही म्हणून राहिलो, तुम्ही निवडून आले.
Savdhan Hindusthan न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.